वणी रोजगार हमी योजनेतून स्थानिक मजुरांच्या हाताला काम मिळावे हा मूळ हेतू आहे. परंतु वणी तालुक्यातील उमरी येथे रोजगार हमी योजनेतून उमरी गावात सांडपाणी वाहून नेण्यात येणाऱ्या नालीचे काम करण्यात आले. या कामावर स्थानिक नव्हे तर छत्तीसगड येथील मजूर राबवण्यात आल्याचा धक्कादायक आरोप करण्यात येत आहे. हे काम निकृष्ट दर्जाचे झाल्याने नालीची वाट लागली आहे. हे काम होत असताना अभियंता काय करत होते असा प्रश्न उपस्थित केला जातोय. आता गावकरी आंदोलनाच्या पवित्र्यात असून गटविकास अधिकाऱ्यांना भेटून सांडपाणी वाहून नेणाऱ्या नालीची सत्य परिस्थिती लक्षात आणून देणार आहे. मात्र यासंदर्भात अधिकारी यांच्याशी संपर्क साधला असता त्यांच्यासोबत संपर्क होऊ शकले नाही.
मनरेगाच्या माध्यमातून मंजूर झालेलं हे जे काम आहे, उमरीतील सांडपाणी वाहून नेण्यासाठी, बाहेर वाहून नेण्यासाठी मनरेगा अंतर्गत नालीचं काम मंजूर झालं. आणि मनरेगाचा अर्थ असा असतो की स्थानिक कामगार आणि 5 किलोमीटरच्या आतील कामगारांना, रोजगारांना रोजगार उपलब्ध करून देणे. परंतु असा विषय मला इथं कुठं दिसून आलेला नाही. स्थानिक रोजगारांना डावलून छत्तीसगड येथील कामगार या ठिकाणी उपलब्ध करून घ्यायचे, ज्यांच्याकडे कामाचं कौशल्य नाही, ज्यांच्याकडे काम करण्याची कला नाही, अशा लेबर लोकांना या ठिकाणी प्रमोट करून निकृष्ट दर्जाचं मटेरियल वापरून 2 महिन्याच्या कालावधीमध्ये या कामाची अशी अवस्था झालेली आहे. यापूर्वी आम्ही तक्रार केली नाही. बऱ्याचशा अधिकाऱ्यांना मी माझ्या माध्यमातून गावकऱ्याच्या वतीनं फोनद्वारे संपर्क साधला, मात्र त्याचा काही प्रतिसाद मला मिळताना दिसला नाही. त्यामुळे सरपंचाला हे सगळे स्टेप घेता आल्या. पण उद्याला आम्ही सामूहिकरित्या गावकऱ्यांच्या माध्यमाने सामूहिक अप्लिकेशन हे गटविकास अधिकारी साहेब यांना आम्ही देणार आहे. बिलकुल अगदी बरोबर, कारण हे काम निकृष्ट दर्जाचं झाल्यानंतर किंवा योग्य दर्जाचं झालं का निकृष्ट झालं हे तपासण्याचं काम कोणाचं होतं? इंजिनियरचं होतं. तर इंजिनियरनं या कामाचे पैसे काढून देणं म्हणजे 100% आणि असं बोलताना मग आपल्याला मला थोडीशी शंका व्यक्त, म्हणजे असं वाटणार नाही का या ठिकाणी इंजिनियरचे हात नाही किंवा तो त्याचा पार्टनर नाही किंवा त्याचा तो सहभाग नाही, असं कदाही वाटणार नाही.